महादेव वाघमारेला मातंग समाजाला.
कासेगावचे महादेव वाघमारे यांचा कोठडीत असताना ते आजारी पडल्याने त्यांना सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. यामध्ये त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला असून आज सायंकाळी महादेव वाघमारे यांचा मृतदेह तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात आणून महादेव वाघमारे यांच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्या लोकांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. त्यावेळी समाजातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. महादेव वाघमारे यांचा परवाच्या दिवशी मृत्यू झाल्याचं समजतंय. मात्र न्यायालयीन प्रक्रियेमुळे त्यांचे आज शवविच्छेदन करण्यात आले. यानंतर मृतदेह सोलापूरहून तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात आणण्यात आला.